सोन्याचा जरा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा जरा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या.
त्यावेळा भैया तरी मग अशी म्हणत होतो यांना बुलडोजर आणायचा का म्हटलं.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन vlog. तर आज इथे हसणारे चेहरे पाहून असंच वाटतंय की क्षणभरासाठी का होईना आपण पुन्हा आपल्या गावात आलोय. होय मंडळी, तर आज होतं आमच्या इकडचं, अ, म्हणजे आमच्या वाडीमध्ये जेवढी लोकं, वाडीमधली जेवढी लोकं मुंबईला राहतात, अ, त्यांचा छोटासा कार्यक्रम म्हणजे थो-, छोटंसं get together म्हणता येईल. तर, अ, काही वेळ न घालवता लगेचच सुरुवात केली आम्ही, अ, पूजा वगैरे करून गणपती बाप्पांची. तर लगेचच, अ, खेळ पैठणीचा होता, त्यामुळे सगळ्या बायका भरपूर अशा आल्या होत्या. तर आपण आता कंटिन्यू करूयात.
हा, मी जेव्हा सांगेल स्टार्ट तेव्हाच खेचायचं, तोपर्यंत नाही. आलं लक्षात? हा, वन टू थ्री. थांबा थांबा, स्टार्ट बोललो नाही भैया. काय काय झाली काय माहिती, काय कळलं नाही. हा हा बरोबर आहे. चला रेडी आहात ना आता? नक्की? ओके. हा, काळजी नाही बरं का. हा, वन टू, ए बेटा याला बाजूला करून घ्या. टू थ्री स्टार्ट. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. ठीक आहे, ठीक. भैया हा, ओढू नका अजून, मी सांगणे चाहिए. हा, तुम्ही जास्त लांब उभे आहे, तुम्ही जवळ उभे आहे, जरा लांब उभे राहा, नाही तर पुढे सरका. ओके, रेडी आहेत ना? बघा त्यांना आत्मविश्वास आहे. एक दोन तीन स्टार्ट. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
तर पहिला गेम झाला आणि इथे दुसरा गेम आहे तो म्हणजे, अ, ग्रुप बनवायचा. तर ते जे नंबर सांगतील, अ, तितक्या, अ, लेडीज एकत्र यायच्या म्हणजे, आणि जर वेगळ्या झाल्या दोघीजणी, समजा चारचे सांगितले तर, अ, चार चारचे ग्रुप करायचे आणि जेवढे बाकीचे उरतील किंवा दोन उरतील किंवा एक उरतील तर ते आऊट होणार. असा गेम होता हा, खूप मस्त होता, खूप एन्जॉय केला.
तालियां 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 होनी चाहिए, तालियां बजती रहनी चाहिए.
चला चला, धावायचं धावायचं, चला चला चला, लवकर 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 लवकर, धावत राहा, धावत राहा, धावत राहा, धावत राहा, पळत राहा, पळत राहा, पळत राहा, पळत राहा. नंबर पाच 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 पाच. या दोघे, एक पण या दोघे. धावत राहा, धावत राहा, धावत राहा, धावत राहा. चला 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 चला, धावायचं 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 धावायचं. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. तालिया बजा करो, तालिया बजा करो. चला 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 चला, लवकर लवकर. माझ्याकडे सहा नंबर, सहा सहा.
तर बायकांचा कार्यक्रम झाल्यानंतर इथे लहान मुलांचे सुद्धा कार्यक्रम होते. तर इथे आता इथे ना फुगे फोडायचा गेम होता. तर अगोदर ना सगळ्या बायकांना खूप मस्त असं नाचवलं, गाणी वगैरे लावली होती आणि खूप मस्त एन्जॉय केला बायकांनी फुगे घेऊन. आणि नंतर फुगे फोडायचा गेम घेतला त्यांनी, खूप खूप एन्जॉय केला बायकांनी यामध्ये. तर तुम्ही कंटिन्यू करा.
चालू ठेवा, गाडी चालू ठेवा. चला चला, जनता बोलून फुटला ते बाहेर, जनता बोलून फुटला ते बाहेर. एक चला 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 चला, जनता बोलून फुटला ते बाहेर. चला चला लागेल लागेल. चला चला, लवकर लवकर, जनता बोलून फुटला ते बाहेर. चला चला, जनता बोलून फुटला ते बाहेर. चला चला, नाचू नका, तो फोडायचा आहे.
सो इथे ना लहान मुलांचे सुद्धा कार्यक्रम होते आणि शिव आता शिवगर्जना बोलणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू करा.
ही हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग अधिक होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग अधिक होता. मराठी पाण्यात चालल्यावर अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नाही होता. असा महाराष्ट्राचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र सहस्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 रणशिव छत्रपती महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. ओम नमः पार्वती पतये. हर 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 हर, जय भवानी. सोन्याचा जरा कोणाच्या हाताचा, तो चटचट सोन्याचा जरा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या काका गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या काका गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या.
तुम्ही लेट आलात, बुलडोजर आणायचा का तुम्हाला? हा, तळ्यात भैया चला, तरी मग अशी म्हणत होतो यांना बुलडोजर आणायचा का म्हटलं. सरका तिकडे. हा, हे काय आहे? हे हे मळ. सगळ्यांना कळ? Ready, one two three start. मळ्यात मळ्यात बया. चला, एक दोन तीन. चला घ्या बसून. सरका इकडे. काही खरं नाही. मळ्यात तळ्यात तळ्यात बया, काय योगा करतात काय? कबड्डी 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 कबड्डी. चला घ्या बसून. तुम्हीच गेलात ना फक्त? हा, सरकार. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. मुलाखत यांची. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. जसं काय त्यांनी आता फेविकॉल लावून घेतलं, चिकटला सगळ्या. ओके. हा, मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला घ्या बसून. मळ्यात तळ्यात मळ्यात. तुम्ही लेट झालात ना. तळ्यात तळ्यात. घ्या चला. पुणे हो या मुंबई, पुणे हो या मुंबई, हम हर एक को झुका देंगे. पुणे हो या मुंबई, हम हर एक को झुका देंगे. और गोसावी बाबा रहिवासी मंडल से जो टकराएगा उसे मिट्टी में मिला देंगे, उसे मिट्टी में मिला देंगे.
मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आठवण म्हणून नाही, तर हा व्हिडिओ पुरावा आहे की कितीही दूर गेलो ना, कितीही मोठे झालो तरी आपण आपल्या गावचे आहेत हे नातं कधीच तुटत नाही.
बहुत बहुत धन्यवाद.
आज जे नाही येऊ शकले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास, आणि उद्या पुन्हा भेट होईल अशी एक छोटीशी आशा बाळगून आपण हा कार्यक्रम इथेच थांबवणार आहोत. आणि कार्यक्रम झाल्यानंतर मोठ्यांचे पूर्णपणे सगळ्यांचे सत्कार करण्यात आले आणि मुलांचे देखील म्हणजे स्कूलचे मुलं आहेत त्यांचेसुद्धा सत्कार करण्यात आले. ज्यांनी बक्षिसं मिळवली आहेत त्यांचेसुद्धा इथे बक्षिसं वाटप करण्यात आली त्यांच्यासाठीसुद्धा. तर खूप मोठ्या संख्येने इथे सहभागी झाल्या होत्या लेडीज. खूप छान वाटलं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, खूप सारी मजामस्ती झाली, ओळख झाली एकमेकांशी. कधी ओळख नसलेले सगळे एकमेकांशी छान असे बोलू लागले, ओळख झाली. आणि आशा करते की पुढच्या वर्षी यापेक्षाही खूप सुंदर कार्यक्रम होईल. आणि इथे सगळे कार्यक्रम झाल्यानंतर इथे मी जे फोटो काढले होते त्याची छोटीशी आठवण म्हणून मी पुढे भरपूर सारे फोटो ॲड केलेले आहे. तुम्ही कंटिन्यू करा. आणि पुढे कार्यक्रम संपल्यानंतर राष्ट्रगीत वगैरे झालं, जेवणाचा कार्यक्रम झाला आणि सगळे आपापल्या घरी पुन्हा निघून गेले. तर पुढच्या वर्षी असंच याच ठिकाणी किंवा अजून दुसरं ठिकाण असू शकतं, छान असं आपण पुन्हा get together करणार आहोत. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला एन्जॉय करा.